नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुलाची यादी जाहीर केली. मात्र या यादीमध्ये गरजू लाभार्थ्यांचा समावेश नाही. या यादीमध्ये समाविष्ट असलेल्या नागरिकांची आधीच पक्के घर आहे. अशा नागरिकांना त्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं. मात्र ज्यांना खरी घरकुल योजनेची गरज आहे अशा लाभार्थ्यांना या यादीतून वगळण्यात आले. तसेच वगळलेल्या नागरिकांना त्वरित यादीमध्ये समाविष्ट करावे व पिंपळशेंडा येथील नागरिकांना त्वरित घरकुल योजनेचा लाभ द्यावा, या मागणीसाठी महिला व नागरिक जिल्हा परिषद कार्यालयावर धडकले.
नमस्कार. आज आम्ही जिल्हा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटण्यासाठी कळंब तालुक्यातील मौजा पिंपळशेंडा इथले सर्व रहिवासी या ठिकाणी आलेलो आहे. महा राज्य शासनाने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला जी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुलाची जी यादी प्रसिद्ध केली, त्यामध्ये पिंपळशेंडा गावचे बावन्न घरं त्यांनी त्या यादीमध्ये मंजूर केलेले आहे. पण त्या बावन्न घरापैकी जवळपास पंचवीस घरं ही पक्की मकानं आहेत. त्यामध्ये अविवाहित मुलांचे सुद्धा नावं आलेली आहेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं नाव आहे आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या घरचं मुलाचं सुद्धा त्यामध्ये नाव आहे. आणि जे गरजू लोक आहेत, ज्यांच्या घरामध्ये पाणी जातं, ज्या आज ही म्हातारी आजी आहे जिचं वय आत्ता पंच्याऐंशी वर्ष आहे, तिचं अख्खं आयुष्य त्या गावामध्ये गेलं, पण अशा गरजू लोकांना त्यांनी आजपर्यंत त्या यादीमध्ये घेतलेलं नाही. आम्ही वारंवार जिल्हा परिषदेला याचा पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा या गरजू लोकांना वगळण्यात आलं. म्हणून दिनांक एकवीस तारखेला आम्ही कळंब पंचायत समितीच्या समोर ठिय्या आंदोलन करणार आणि याच्यामध्ये जर काही अनुचित प्रकार घडला तर याला प्रशासन जबाबदार राहणार. धन्यवाद.
तुमचं नाव सांग.
मनीषा वाल्मिकराव काटे, राष्ट्रवादी युवती काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष.